आज 8 मार्च 2024 शुक्रवार, माघ मास, कृष्ण पक्ष, तिथी त्रयोदशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. इंग्रजी कॅलेंडरनुसार ती आज 8 मार्च रोजी साजरी केली जात आहे. शिवपुराणानुसार या दिवशी महादेवाची विधिवत पूजा केल्याने तसेच व्रत ठेवल्याने विशेष फळ प्राप्त होते. PM Marathi कडून महाशिवरात्रीच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तसेच वुमन्स डे निमित्त सर्व महिलांना वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. महिलांच्या हाती स्टेअरिंग, प्रतीक्षा माटे आणि पूजा काळे यांना मिळाला बहुमान. मेट्रो मार्गाच्या उद्घाटनानंतर धावलेल्या पहिल्याच मेट्रोचे स्टेअरिंग दोन महिलांच्या हाती होते. प्रतीक्षा माटे आणि पूजा काळे यांना हा बहुमान मिळाला. रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी दरम्यान पूजा, तर रामवाडी ते रुबी हॉल क्लिनिक दरम्यान प्रतीक्षा यांनी मेट्रो चालवली. प्रतीक्षांनी सांगितले की यानिमित्त एक वेगळा अनुभव मिळाला. प्रतीक्षा मूळच्या नागपूरच्या आहेत. त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे. प्रशिक्षणानंतर त्या मेट्रोत रुजू झाल्या. तर पूजा यांनी सांगितले की आजचा प्रवास वेगळा अनुभव देणारा होता. पूजा या सुद्धा मूळच्या नागपूरच्या आहेत. त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे. पोस्ट ऑफिस महिला सन्मान बचत योजना 2024. 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही तुम्हाला महिलांसाठीच्या स्पेशल स्कीम बाबत सांगणार आहोत. पोस्ट ऑफिस महिला सन्मान बचत प्रमाणपत्र ही योजना एप्रिल 2023 मध्ये सुरू करण्यात आली आहे. ही एक छोटी बचत योजना आहे ज्याचा उद्देश महिलांच्या आर्थिक वाढीला चालना देणे आहे. महिला सन्मान बचत पत्र पोस्ट ऑफिस तसेच PSU बँका आणि निवड खासगी बँकांमध्ये उपलब्ध आहे. इंडिया पोस्ट वेबसाईटनुसार पोस्ट ऑफिस महिला सन्मान बचत योजना पात्र ग्राहकांना 2 लाखापर्यंतची एकापेक्षा जास्त खाती उघडण्याची परवानगी देते. महिला स्वतःसाठी किंवा त्यांच्या अल्पवयीन मुलीच्या वतीने या योजनेत गुंतवणूक करू शकतात. पुणे विद्यापीठ शिष्यवृत्तीच्या अर्जासाठी या तारखेपर्यंत मुदतवाढ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे शिष्यवृत्ती अर्थसहाय्य योजनेला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार शैक्षणिक वर्ष 2023-24 साठी पात्रताधारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती लाभासाठी सोमवार 11 तारखेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. या संदर्भात पुणे विद्यापीठाने सूचना पत्रक जारी केले आहे. महाविद्यालय विद्यापीठ विभागाने विद्यार्थ्यांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जाची छाननी करून आपल्या महाविद्यालयाच्या लॉगिनद्वारे 13 मार्च पर्यंत ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठात सादर करायची आहे. यापुढे कोणत्याही स्वरूपात मुदतवाढ दिली जाणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत 5 मोबाईल मेडिकल युनिट पथके, नागरिकांना मिळणार आरोग्य सुविधा. आदिवासी समाज हा देशाच्या विविध भागांमध्ये गावांपासून दूरच्या क्षेत्रात राहणारा आहे. पात्र असूनही त्यांना केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. त्यासाठी केंद्र शासनाने निकषात बदल केले आहेत. जातीचे दाखले, आधार कार्ड देण्याची मोहीम मिशन मोडवर राबवण्यात आली. साधारणतः जिल्हाभरात 18,000 कातकरी कुटुंब आहेत. या कुटुंबांना घर, स्वच्छ पिण्याचे पाणी, रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य, वसतिगृह, जातीचे दाखले, कौशल्य प्रशिक्षण यासह विविध लाभ देण्याची सुरुवात करण्यात आली आहे. तब्बल 13,000 मदरशांना लागणार टाळे, SITची शिफारस, धक्कादायक खुलासे. उत्तर प्रदेशात अवैध मदरशांचा तपास करणाऱ्या विशेष पथकाने आपला रिपोर्ट सरकारकडे सादर केला आहे. या रिपोर्टमध्ये तब्बल 13,000 मदरशा बंद पाडण्याची शिफारस करण्यात आली आहे. यातील जास्त करून मदरसे नेपाळच्या सीमेवर असल्याचं सांगण्यात येत आहे. युपीमध्ये अवैध मदरशांची चौकशी करण्यासाठी योगी सरकारने SITची स्थापना केली होती. SITने आपला रिपोर्ट सादर केला असून या संदर्भात गंभीर आरोप केले आहेत. मदरशांनी आपले उत्पन्न आणि खर्च याचा हिशोब सादर केलेला नाही. मीडिया रिपोर्टमधील माहितीनुसार SITने शंका व्यक्त केली की टेरर फंडिंगच्या माध्यमातून जमा केलेली रक्कम मदरशांमध्ये वापरली जात आहे. तलवार घेऊन शांततेत कोण आंदोलन करतं? सरकारने फोटो दाखवताच हायकोर्टाचा शेतकऱ्यांवर संताप. पंजाब आणि हरियाणात शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. दरम्यान या आंदोलनाबाबत चंदीगड येथील उच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी कोर्टाने शेतकऱ्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. ही अत्यंत लाजिरवाणी बाब असल्याचे न्यायालयाने म्हटले आहे. तुम्ही लोक मुलांना पुढे करत आहात, तुम्ही कसले पालक आहात? मुलांच्या वेशात निदर्शने होत आहेत आणि तीही शस्त्र घेऊन. तुम्हा लोकांना इथे उभे राहण्याचाही अधिकार नाही. तुम्ही इथे युद्ध करणार आहात का? ही पंजाबची संस्कृती नाही. तुमच्या नेत्यांना अटक झाली पाहिजे. तुम्ही लोक निरपराध लोकांना पुढे करत आहात, हे अत्यंत लाजिरवाणं आहे. आंदोलन शांततापूर्ण असल्याचे सांगणाऱ्या वकिलांना न्यायालयाने फटकारले. सुप्रीम कोर्टाचा शिंदे गटाला धक्का. 1 एप्रिलपर्यंत विधानसभा अध्यक्षांना कागदपत्र सादर करण्याचे आदेश. शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटानं दाखल केलेल्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टाने आजच्या सुनावणीत म्हटलं आहे की अध्यक्षांसमोर जी सुनावणी झाली त्याचं रेकॉर्ड 1 एप्रिलपर्यंत सुप्रीम कोर्टात सादर करावं. तसेच याची पुढील सुनावणी 8 एप्रिलला सुप्रीम कोर्टातच होईल. यामुळे उद्धव ठाकरेंना थोडासा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे आता शिंदे गटासाठी हा धक्का मानला जात आहे. महाराष्ट्रात मतदान कधी? लोकसभा निवडणुकीच्या तारखा कशा ठरतात? 16 जून 2024 रोजी 17व्या लोकसभेचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. घटनेने विहित केलेल्या कालमर्यादेचे उल्लंघन होणार नाही याची काळजी लोकसभेची तारीख ठरवताना निवडणूक आयोगाला घ्यावी लागते. त्याशिवाय तारीख ठरवताना काही नैसर्गिक परिस्थिती लक्षात ठेवावी लागते. उदाहरणार्थ, निवडणुकीच्या दिवशी त्या भागात जास्त उष्णता किंवा पाऊस नसावा, ज्यामुळे मतदानावर परिणाम होईल.
मनोज जरांगेंसह 200 जणांवर गुन्हा दाखल. जेसीबीचा धोकादायक वापरामुळे पोलिसांची कारवाई. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासह 150 ते 200 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बीड शहरातील नाळवंडी नाका परिसरासह उमरद फाटा इथे सभा घेतल्याने मनोज जरांगे पाटील यांच्यासह 200 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यात जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांनी मनाई आदेश जारी केले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी रॅली काढण्यास आणि सभा घेण्यास परवानगी नाकारली होती. तरी मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यात सभा घेतली आणि रॅलीही काढली. त्यामुळे मनोज जरांगे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मराठा आरक्षण दिलंय का? हायकोर्टाची राज्य सरकारला नोटीस. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मराठा आरक्षण देण्यात आलंय का? या जनहित याचिकेवरील आरोपांबाबत राज्य शासनाने आपली भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश मुंबई हायकोर्टाने दिले आहेत. भाऊसाहेब पवार यांनी या संदर्भात मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली आहे. यात त्यांनी आरोप केला आहे की आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं 10% मराठा आरक्षण लागू केलं आहे. हे आरक्षण समाजातील एकता, शिक्षण आणि रोजगाराच्या समान संधी यांच्या विरोधात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्याचबरोबर सर्वसामान्यांच्या जगण्याच्या अधिकाराविरोधातील हे 10% आरक्षण असल्याचंही त्यांनी या जनहित याचिकेत म्हटलं आहे. या प्रकरणी आज मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली. शिमग्याला गावी जाणाऱ्यांसाठी कोकण रेल्वेची होळी स्पेशल ट्रेन कधी आणि कुठून सुटणार? होळीचा सण 2 आठवड्यांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची लगबग सुरू झाली आहे. अनेकांनी महिन्यांपूर्वीच आरक्षण करून ठेवले आहे. असं असेल तरी कोकणात जाणाऱ्या गाड्यांची प्रतीक्षा यादी ही तितकीच मोठी आहे. त्यामुळे उत्सव काळात या गाड्यांना गर्दी होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन कोकण रेल्वेने अहमदाबाद ते मडगाव जंक्शन या दरम्यान साप्ताहिक गाडीच्या विशेष 2 फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार 19 आणि 26 मार्च 2024 रोजी फक्त अहमदाबाद ते मडगाव 09412 ही होळी स्पेशल ट्रेन आठवड्यातून एकदा धावणार आहे. अहमदाबादहूनच ट्रेन दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि मडगावला पोहोचेल. बारामतीचे सर्वांग सुंदर बसस्थानक प्रवाशांच्या सेवेत रुजू. शहरातील सर्वांग सुंदर बारामती बसस्थानकातून गुरुवारपासून कामकाज सुरू झाले. सुमारे 50 कोटी रुपये खर्चून हे बसस्थानक उभारण्यात आले असून एकाच वेळेस 22 फलाटांवर बसेस उभ्या राहू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. प्रवाशांना प्रतीक्षेसाठी प्रत्येक फलाटाच्या बाजूला बैठक व्यवस्था देण्यात आली असून अतिशय प्रशस्त स्वच्छतागृहांचीही सुविधा देण्यात आली आहे. महिलांसाठी हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आला असून दुचाकी व चारचाकी वाहनांच्या पार्किंगसाठी सुविधा देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुढाकार घेत पुढील 25 वर्षाचा विचार करून हे बसस्थानक उभारण्याचा निर्णय घेतला आहे.
जळगावहून लवकरच प्रवासी विमानसेवा सुरू होणार. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाअंतर्गत Director General of Civil Aviation यांनी फ्लाय 91 या कंपनीला आजच सर्व परवानग्या पूर्ण झाल्याने DCG कडून एअर ऑपरेटर प्रमाणपत्र देण्यात आले असून लवकरच फ्लाय 91 कंपनीचे विमान जळगाव विमानतळावरून आकाशात झेपवणार आहे, अशी माहिती खासदार उन्मेष पाटील यांनी दिली. खासदार पाटील यांनी सांगितले की पंधरवड्यात DCG chairman Vikram Dutt आणि नागरिक विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांची भेट घेऊन जळगाव इथून पुणे, हैदराबाद व गोवा प्रवासी विमान सेवा सुरू करण्यासंदर्भात सातत्याने पाठपुरावा केला होता. आज अखेर या सर्व परवानग्याचे प्रमाणपत्र कंपनीला देण्यात आले असून पुन्हा एकदा जळगाव विमानतळावरून प्रवासी विमान सेवा सुरू होणार आहे. काय आहे मेरी सहेली योजना? कशी पुरवली जाते महिलांना सुरक्षा? महिलांच्या सुरक्षेचा विचार करून सरकार अनेक कठोर पावले उचलत आहे, ज्यामध्ये मेरी सहेली योजना ही एक योजना आहे जी महिलांना प्रवास करताना अनेक सुविधा देणार आहे. या योजनेचा लाभ ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या महिलांना मिळणार आहे. ट्रेनमध्ये प्रवास करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या आली तर तुम्ही या योजनेअंतर्गत अनेक प्रकारे मदत घेऊ शकता. महिला प्रवाशांना प्रत्येक स्थानकावर वेगवेगळी टीम मिळेल. या योजनेनुसार त्या कोणत्याही कारवाईसाठी रेल्वे स्थानकांवर RPSF escort कर्मचारी आणि RPF उपस्थित राहतील. महिला प्रवाशांना ट्रेनमध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास त्या टोल फ्री क्रमांक 182 वर तक्रार करू शकतात. नेमकी काय आहे PM Vishwakarma योजना? कोण घेऊ शकतं लाभ? अर्ज करण्याची पद्धत काय? पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे गरजू गरिबांना चांगला फायदा होतो. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायाशी संबंधित तरुण कारागिरांना 18 व्यवसायांमध्ये एका आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन 500 रुपये भत्ताही दिला जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टूलकिट खरेदीसाठी 20,000 रुपये दिले जातील. याशिवाय त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी बँकांतर्फे 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंत कर्ज हमीशिवाय दिले जाईल. pmvishwakarma.gov.in या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. सिरियामध्ये दहशतवाद्यांचा तांडव, गावकऱ्यांवर अंधाधुंद गोळीबार, 18 जणांचा मृत्यू. पश्चिम आशियाई देश सिरियामध्ये दहशतवाद्यांनी तांडव घातला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी पूर्व सिरियातील ग्रामीण भागामध्ये अंधाधुंद गोळीबार सुरू केला होता. यात 18 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर 16 पेक्षा अधिक लोक जखमी झाले आहेत. बुधवारी झालेल्या गोळीबारात 50 पेक्षा अधिक लोक बेपत्ता असल्याचं कळत आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ग्रामीण भागामध्ये काही लोक एकत्र काम करत होते, त्यावेळी दहशतवाद्यांनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. अचानक सुरू झालेल्या गोळीबारामुळे अनेकांना पळण्याची संधी देखील मिळाली नाही.
चीन आणि पाकिस्तानातून झाले राम मंदिराची वेबसाईट हॅक करण्याचे प्रयत्न, भारताच्या सायबर फोर्सने दिलं जोरदार प्रत्युत्तर. अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा यावर्षी 22 जानेवारी रोजी करण्यात आली होती. संपूर्ण देश या दिवशी रामलल्लाच्या स्वागताच्या तयारीत होता, तर दुसरीकडे देशातील सायबर सुरक्षा एजन्सीचे अधिकारी मात्र डोळ्यात तेल घालून भारतीय वेबसाईटचे संरक्षण करत होते. याला कारण म्हणजे या दिवशी चीन आणि पाकिस्तानामधून भारतातील वेबसाईटवर सगळ्यात जास्त सायबर हल्ले करण्यात आले होते. हे होणार याची सरकारला अधिक चुणूक होती, त्यामुळे यासाठी आधीच एक सुरक्षा टीम तयार करण्यात आली होती. सायबर हल्ल्यांना रोखण्यासाठी स्वदेशी AI आणि मशीन लर्निंग टेक्निकचा वापर करण्यात आला. 2031 पर्यंत भारताचं दरडोई उत्पन्न किती असेल? क्रिसिलने त्याच्या अहवालात नेमकं काय म्हटलंय? भारतातील अर्थव्यवस्थेसंदर्भात वेगवेगळे अहवाल प्रसिद्ध होत आहेत. रेटिंग एजन्सी क्रिसिलने असाच एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. यामध्ये भारत 2031 पर्यंत उच्च मध्यम वर्गाचा दर्जा असलेला देश असेल असं म्हटलं आहे. तर 2031 पर्यंत भारताचं दरडोई उत्पन्न $4500 असेल असा अंदाज व्यक्त केलाय. भारतीय अर्थव्यवस्थेच्या सध्याच्या पातळीपासून दुप्पट होऊन 7 ट्रिलियन डॉलरच्या पुढे जाईल असाही अंदाज व्यक्त केलाय. क्रिसिलने इंडिया आउटलुक रिपोर्ट तयार केला आहे, ज्यामध्ये देशांतर्गत संरचनात्मक सुधारणा आणि इतर घटकांसंदर्भात घेतलेले निर्णय यामुळे भारताची आर्थिक प्रगती दिसून येईल असं या अहवालात सांगण्यात आलं आहे. आता चंद्राच्या पृष्ठभागावरून नमुने आणण्याचे उद्दिष्ट आहे. इस्रो चंद्रयान 4च्या तयारीत व्यस्त. चंद्रयान 3 मोहिमेच्या ऐतिहासिक यशानंतर इस्रोने पुढील चंद्र मोहीम सुरू केली आहे. चंद्रयान 4च्या आधीच्या मोहिमेप्रमाणेच एकाच टप्प्यात प्रक्षेपित होणार नाही. इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ म्हणाले की भारतातील सर्वात वजनदार प्रक्षेपण वाहन LVM-3 3 घटकांसह प्रक्षेपित करेल, ज्यात प्रोपल्शन मॉड्यूल, डिसेंटर मॉड्यूल आणि एसेंडर मॉड्यूल समाविष्ट असेल. या अंतर्गत इस्रोचे अंतराळयान केवळ चंद्रावर उतरणार नाही, तर तिथून खडक आणि मातीचे नमुने घेऊन पृथ्वीवरही परतणार आहे. चंद्रावर मानवी मोहीम पाठवण्याच्या उद्दिष्टाने ही मोहीम अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. मुंबई आणि पठाणकोट हल्ल्यातील दोषींवर कारवाई करण्याची मागणी पाकिस्तान, भारत आणि अमेरिकेने केली होती. मुंबई आणि पठाणकोट हल्ल्यातील दोषींना शिक्षेची मागणी भारत आणि अमेरिकेने पुन्हा एकदा केली आहे. दहशतवादाविरोधातील सहकार्यावर भारत आणि अमेरिका यांच्यात स्थापन झालेल्या संयुक्त कार्य गटाची 20वी बैठक मंगळवारी 5 मार्च रोजी झाली आणि बुधवारी त्यांचे संयुक्त निवेदन जारी करण्यात आले. यामध्ये पाकिस्तानाचे नाव घेण्यात आलेले नाही, पण दोन्ही देशांनी एकत्र येऊन 2008 मध्ये मुंबईवरील दहशतवादी हल्ला आणि 2016 मध्ये पठाणकोट हल्ल्यातील दोषींना शिक्षा देण्याबाबत बोललेले आहे. यासोबतच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने अधिसूचित दहशतवादी आणि दहशतवादी संघटनांवर ठोस कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
AIGFने सेलिब्रिटी आणि प्रभावशाली व्यक्तींना गेमिंग इंडस्ट्रीशी संबंधित सूचना दिल्या. बेटिंग आणि जुगार कंपन्यांनाही गेमिंग उद्योगात प्रवेश केला आहे. अनेक सेलिब्रिटी आणि प्रभावशाली व्यक्ती या कंपन्यांना प्रोत्साहन देत आहेत. अशा परिस्थितीत सेलिब्रिटी आणि प्रभावशाली व्यक्तींनी या कंपन्यांची जाहिरात करू नये असे AIGFने म्हटलं आहे. जर त्यांनी त्याचा प्रचार केला नाही तर ते बेकायदेशीर घटकांपासून अस्सल प्लॅटफॉर्म वेगळे करण्यात मदत करेल. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण ने सर्व संबंधितांना चेतावणी दिली की बेटिंग आणि जुगार यासह बेकायदेशीर क्रियाकलापांना पाठिंबा देणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. केसाने गळा कापू नका, शिंदे गटाचा इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी दरम्यानच्या महायुतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीतील जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असतानाच ही प्रतिक्रिया समोर आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांकडून आपल्या मुलाला मुद्दाम जाणीवपूर्वक त्रास दिला जातोय असा आरोप रामदास कदम यांनी केला. रवींद्र चव्हाण हे फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. चव्हाणांच्या विषयावरून बोलताना रामदास कदमांनी भाजपा नेत्यांना थेट भाजपाने केसाने गळा कापू नये असा इशारा दिला आहे. माझं नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा असं सूचक विधान करत त्यांनी भाजप नेत्यांना वरिष्ठांनी समज द्यावी असं म्हटलं आहे. पोस्टमन देणार सूर्यघर, 33 हजारांवर कुटुंबांना मिळणार सूर्यघराचा लाभ. केंद्र सरकारने पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी आता टपाल खात्याची निवड केली आहे. पोस्टमन आणि ग्रामीण डाकसेवक यांना घरोघरी जाऊन सर्वेक्षणाचं काम दिलं आहे. PM Suryaghar ॲपद्वारे इच्छुक लाभार्थ्यांची नोंदणी केली जाणार आहे. जिल्ह्यात एकूण पोस्टमन व ग्रामीण डाकसेवक असे एकूण 556 कर्मचारी आहेत. त्यांना प्रत्येकाला 60 घरांचा सर्वे करण्यास सांगितले आहे. पोस्टमन व ग्रामीण डाक सेवक घरोघरी जाऊन सर्वेक्षण करीत आहेत. प्रत्येकाला मोबाईल दिले असून ऑनलाईन ॲपद्वारे त्यांना नोंदणी करायची आहे. जिल्ह्यात 33,360 कुटुंबाचे टार्गेट दिले आहे. आतापर्यंत 18,000 नोंदणी झाली आहे. शंभरात 6 जणांना रात्री झोपच येत नाही. मोबाईलवरील या गोष्टीमुळे मानसिक आजारही बळावले. मेडिकलमधील मानसोपचार विभागात रोज सुमारे 100 ते 150 व्यक्ती मानसिक वैफल्यावर उपचारासाठी येतात. त्यापैकी 6 ते 9 व्यक्ती रात्री झोप येत नसल्याची तक्रार घेऊन येतात. या रुग्णांची खोलवर विचारणा केल्यास त्यांना मोबाईलवर रात्री उशिरापर्यंत सोशल मीडियावर रील्स बघणे, वेब सिरीज बघणे, गेम खेळणे याचे व्यसन असल्याची माहिती मेडिकलच्या मानसोपचार विभागात झालेल्या पत्रकार परिषदेत मानसोपचार सोसायटी नागपूर शाखेचे नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर मनीष ठाकरे यांनी दिली.
शेअर बाजाराची सपाट क्लोजिंग, मेटल सेक्टरमध्ये तेजी तर बँक निफ्टीमध्ये पडझड. गुरुवारी सकाळी विक्रमी तेजी सुरू झालेला शेअर बाजार बंद होताना मात्र सपाट राहिला. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्हींमध्ये प्रचंड व्हॉलिटिलिटी पाहायला मिळाली. मार्केट क्लोज होताना सेन्सेक्स 33.40 अंकांनी वधारून 74,119 अंकांवर पोहोचलं, तर निफ्टीमध्ये 19.50 अंकांची वाढ होऊन ते 22,493 अंकांवर पोहोचलं. बँक निफ्टीमध्ये 129.60 अंकांची घट होऊन ते 47,835 अंकांवर पोहोचलं होतं. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news channel subscribe करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.